हवेली तालुक्यातील केसनंद येथे जमिनीच्या वादावरून तिघांनी गावठी पिस्तुलाच्या सहाय्यानं एकावर गोळीबार केल्याची घटना घडलेली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. याबाबत लोणीकंद पोलीस स्टेशननं दिलेल्या माहितीनुसार मोक्का गुन्ह्यातील जामिनावर सुटलेला आरोपी सचिन राजाराम ढोरे, भिराज हरगुडे, गणेश जाधव या तिघांनी मिळून गुरुवार दिनांक 31 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास केसनंद गावातील रस्त्यावर जमिनीच्या वादावरून एकावर गोळीबार केलाय. या घटनेमध्ये सुशील ढोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पोटाच्या उजव्या बाजूला गोळी लागलेली आहे. सुशील ढोरे यांच्यावर पुणे येथील रुबी हॉल रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून या घटनेनं केसनंद परिसरामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच लोणीकंद पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घटनास्थळाची पाहणी करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भिवराज हरगुडे तसेच सचिन ढोरे यांना अटक करण्यात आली आहे. तसेच तिसरा आरोपी गणेश जाधव हा फरार आहे. तर पुढील तपास लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dilip Palve करताय. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.